Hello friend, welcome to my channel. आज मी पाठीमागे आणि बाहीला डिझाईन करणार आहे. तर चला बघूया कशी डिझाईन करायची असते. हे बघा, पाठीमागचे गला आहे, मी अशी कापून घेतले. तुम्हाला जशी पाहिजे तुम्ही तशी कापू शकते. मी अशी कापून घेतले. आणि तर बघा, मी दोन कलरचे कपडा घेतले. तुम्हाला पाहिजे तर एकच कलरचे पण घेऊ शकता. मी दोन कलरचे कपडा घेतले. अशी अडीच अडीच इंचीची आहे हे. हे बघा, अडीच अडीच इंचीची आहे. तर अशी मी कापून घेतले चौकोनीसारखा. नंतर हिला बघा कशी हे करायचे. मी हिला आहे ना अशी करणार आहे. हे बघा, कपड्याला अशी बघा अशी तिला हे करणार आहे. पायपिंगसारखा होते बघा, हाताला अशी केले ना ते बघा अशी होते. हळूहळू अशी करायचे. नंतर हे कपडा पण अर्धा करायचे बघा, अर्धा केले मी. हिच्यानंतर हिला पण अशी करायचे. हिला पण बघा अर्धाच करायचे. बघा एवढे केले मी. हिच्यानंतर हिला बघा, हिला अशी ठेवले. हे बघा अशी. आणि नंतर हिच्यामध्ये अशी ठेवाय ठेवले. हे बघा अशी घेतले, अशी डिझाईन झाले. आता बघा सुईची मदताने, हे सुईची मदताने हिला पॅक करून घेते अशी. हे बघा अशी पॅक करून घेते, एकदम टाईट करून घेते. गाईट गाठ नाही मारले तरी चालते. अशी पॅक करून घेतले. हे बघा अशी राहिले. नंतर शिवायचे टाईम ते बरोबर ह्याच्यावर मशीन म्हणजे फिरायचे. हे कापून घेतले. हे एक झाले बघा. आता परत तुम्हाला अजून एक दाखवते. हे बघा, हिला अशी करायचे हाताने, अशी करायचे. हे बघा हे करून घेतले. नंतर हिला पण अशी अशी हिला पण अर्धा केले बघा. नंतर हिला बघा, हिला अशी अशी करायचे. हिच्यामध्ये हिला ठेवायचे अशी अशी ठेवून द्यायचे बघा. अशी सुईचे हिच्या मदताने हिला पॅक करायचे वरती बघा. चारी बघा अशी धरून, खाली नाही वरती केलं तरी चालते. हे बघा अशी नंतर बघा हे किती छान आणि मस्त आले फुलसारखा. आणि हिला कापून घेते. आता मी हे भरपूर बनवले अशी बघा, डिझाईनसाठी मी भरपूर बनवले. तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे घ्यायचे. आणि मी बकरम पण कापून घेतले बघा, बकरम पण हिच्या मापाने अशी कापून घेतले, गल्याचे आकार जशी होती तशीच कापून घेतले हे बघा. नंतर हा हे अस्तरची ब्लाऊज आहे, तुम्ही कोणी पण ब्लाऊजबरोबर हे डिझाईन करू शकते. मी हे अस्तरची ब्लाऊज आहे माझा, हे बघा अशी बकरम मी कापून घेतले. आता बघा हे फुलं बनवले ते आता कशी ठेवायचे हे बघा, हिच्यावरती अशी ठेवते. हे बघा फूल आहे, हिला अशा पालटी मारून ठेवले, हे बघा अशी ठेवले. हिच्यावरती शिवायचे बघा, हिच्यावरती शिवून घ्यायचे ह्याचा अशी एकावर एक ठेवून ह्याचे शिवून घ्यायचे. हे बघा अशी लावले मी, हे बघा याच्यावर ठेवून अशी ठेवले, हे पालटी मारून ठेवले अशी. नंतर हिच्यावरती शिलाई मारले, हे बघा नंतर अशी होणार आहे. हे बघा डिझाईन अशी होणार आहे अशी बघा. आता बघा अशी पूर्ण शिलाई करून घेतले, पूर्ण बघा जेवढं पाहिजे तेवढं घातले. आता हे कापून घेणे अशी अशी कापून घेणे. आता बघा मी हे जेवढं साईडला एक्स्ट्रा होते मी कापून घेतले. हिच्यानंतर हे बघा हिला अशी ठेवायचे, अशी ठेवून हिच्यावरती अशी टीप मारून घेणे, अशी टीप मारून बघा हिच्यावरती टीप मारून घेते. आता बघा हिच्यावरती मी टीप मारून घेतले अशी. आता हे पालटी करून घेते, हे बघा हे आतमध्ये गेले, अशी पालटी करून घ्यायचे अशी. आता बघा हे पालटी करून घेतले, हिच्या आतमध्ये गेले बघा अशी. हिच्यानंतर आता वरतून टीप मारून घेते अशी, पूर्ण डिझाईनचे ते टी म्हणजे साईडला टीप मारून घेते. हे बघा पूर्ण टीप मारून घेतले. इथून पण एक टीप मारू शकते, म्हणजे इथे बघा तो फिनिशिंग चांगली होईल. हे बघा किती सुंदर दिसते.
देखिए मैं स्लीव्स को भी इस तरह से इसके ऊपर से लगा दिया, लेकिन स्लीव्स को बकरम नहीं लगाया, इस तरीके से उसको ऊपर से लगा दिया। देखिए इस तरीके से वो पलटी हो जाएगा। इसके ऊपर से ये अस्तर लगाने वाली हूँ। इसके ऊपर से अस्तर लगा के देखिए इस तरीके से उसको टिप लगा के लेना है। देखिए इस तरीके से उसको टिप लगा के लेना है इसके ऊपर से। बघा बॅक साईडच्या हिच्यावरती टिप मारून घेतले मी, डबल टिप अशी, आणि सिप स्लीव्सला पण मी लावून घेतले। हे बघा अशी लावून घेतले आणि ही पाठीमागे बघा अशी आहे, पूर्ण लावून घेतले दोन दोघी स्लीव्सला। हे बघा पूर्ण झाले हे डिझाईन। तुम्हाला हे व्हिडिओ चांगले वाटले तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला नवीन असले तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा हे डिझाईन तुम्हाला कशी वाटले आणि जास्त जास्त शेअर करा।